महाराष्ट्रात काही गावे तटबंदीयुक्त आहेत, त्यापैकी एक म्हणजे दावडी हे गाव होय. हे गाव चहूबाजूने भक्कम तटबंदीने वेढलेले आहे. काही ठिकाणी तर खंदक अजूनही शिल्लक आहे. या गावचे मुख्य आकर्षण म्हणजे शाहू काळात नावारूपाला आलेल्या दामाजी आणि पिलाजी गायकवाडांच्या पराक्रमाची साक्ष देणारा या ठिकाणी असणारा गायकवाड वाडा म्हणजेच गायकवाड गढी ही होय. या वाड्याची आजची स्थिती म्हणजे या वाड्याचा मुख्य दरवाजा, तेथील भक्कम बुरुज आणि पक्क्या विटा वापरून बांधलेल्या जाड भिंती हे सारच इतकं भव्य आहे की बघताना आपल्याला या ठिकाणी धडकी भरेल असं आहे.
जय शिवराय मंडळींचं स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एक ऐतिहासिक वाडा पाहण्यासाठी. ते ठिकाण म्हणजे दावडी निमगाव हे गाव होय आणि ह्याच गावामध्ये आपल्याला गायकवाडांचा एक प्रचंड असा भव्य वाडा पाहायला भेटतो. ह्याच वाड्याच्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. ह्या वाड्याविषयी संपूर्ण माहिती आणि या वाड्याचं संपूर्ण चित्रीकरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर वाड्याचे आपल्याला श्रीमंत दामाजीराव गायकवाड प्रवेशद्वार या ठिकाणी पाहायला भेटते. तर या ठिकाणी दोन आपल्याला शरभ शिल्प देखील पाहायला भेटतात आणि हा आहे वाड्याचा मेन एंट्रन्स म्हणजे प्रवेशद्वार. तर ह्या बाजूला आत्ता आपल्याला काही दोन तोफा देखील ठेवलेल्या पाहायला भेटतात आणि भव्य दिव्य असं हे दगडी बांधकामाचं असलेलं वाड्याचं प्रवेशद्वार. इथून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ह्या प्रवेशद्वारामध्ये दोन्ही बाजूला छोट्या देवड्या देखील पाहायला भेटतात आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि आतमधून हा आहे वाड्याच्या प्रवेशद्वाराचा जो भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. इथून आतमध्ये आल्यानंतर समोर आपल्याला वाड्यामध्ये भव्य असं एक पटांगण पाहायला भेटतं. तर आता आपल्याला हे वाड्याचं आतील प्रवेशद्वाराचा भाग दिसत आहे. तर आता आपण वाड्याच्या वरती जे प्रवेशद्वाराच्या वरती जे काही आहे तिकडे जाण्याचा प्रयत्न करणार.
तर मित्रांनो, आता आपण वाड्याच्या प्रवेशद्वारावरती जी एक आपल्याला छोटी इमारत पाहायला भेटते त्या ठिकाणी आता आपण निघालेलो आहोत. रस्ता थोडा जाण्यासाठी अवघड आहे, पण ते आता आपल्याला जावंच लागेल. तर चला हळूहळू व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. तर हे तुम्ही पाहू शकता वाड्याच्या प्रवेशद्वारावरील हे जे ठिकाण आहे,
हे ठिकाण म्हणजे नगरखाना हे आहे. या नगरखान्याचे बांधकाम मातीच्या विटा आणि मातीचा लेप देऊन या ठिकाणी करण्यात आला आहे. तसेच या ठिकाणाचे आपल्याला वॉच टॉवर म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी देखील या ठिकाणावरून उपयोग होत असे, कारण या ठिकाणावरून वाड्याचा आतील संपूर्ण भाग आणि बाहेर दूरपर्यंत आपण या ठिकाणावरून होणाऱ्या हालचालींवरती लक्ष ठेवू शकत होतो, अशी ही जागा आहे. दावडी गावचे दामाजीराव आणि पिलाजीराव गायकवाड हे काका पुतणे पेशव्यांच्या सोबत गुजरात स्वारीमध्ये अनेक पराक्रम करून उच्च पदावर पोचले व पुढे बडोद्यात स्थायिक झाले. त्यानंतरच्या काळात बडोदा हे स्वतंत्र संस्थान म्हणून नावारूपाला आले. चांदवडजवळ धोडप किल्ल्यावर झालेल्या लढाईत राघोबादादा व दामाजीराव यांचा पराभव झाला. हा पराभव दामाजींना जिव्हारी लागला व लवकरच त्यांचा मृत्यू झाला. नंतरच्या काळात बडोदा हे स्वतंत्र संस्थान म्हणून नावारूपाला आले होते. त्यात सयाजीराव पहिले, फत्तेसिंहराव, गोविंदराव, आनंदराव, सयाजीराव दुसरे, गणपतराव असे बडोद्याच्या राजगादीवर बसले. पुढे खंडेराव हे गादीवर आले. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी जमनाबाईसाहेब यांनी संस्थानाचा कारभार सांभाळला. गादीला वारस नसल्याने त्यांनी कवळण येथील काशीराव गायकवाड यांचा मुलगा गोपाळ याला दत्तक घेतले व त्याचे सयाजीराव नामकरण करण्यात आले. सयाजीराव यांनी अतिशय उत्तम प्रकारे संस्थानाचा कारभार केला व एक आदर्श राज्यकर्ता म्हणून नावलौकिक देखील मिळवले. या ठिकाणी आपल्याला वाड्याच्या भिंती आणि प्रवेशद्वार उभे असल्याचे पाहायला भेटते. तसेच वाड्याचे संपूर्ण छत या ठिकाणी कोसळले असल्याचेही आपल्याला दिसून येते. कदाचित या कोसळलेल्या छताखाली गायकवाड परिवाराच्या इतिहासातील साक्ष देणाऱ्या काही पुरातन वास्तू देखील आपल्याला या जमिनीचे उत्खनन झाल्यानंतर पाहायला भेटतील, यात काहीच शंका नाही.
हाच तो भुयारी मार्ग. आज आपल्याला या ठिकाणी हा भुयारी मार्ग बंद केल्याचे पाहायला भेटते. आम्ही ज्यावेळी पूर्वी आलो होतो त्यावेळी आम्ही या भुयारात थोडे पुढे जाऊन पाहिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी 3 खोल्या असल्याचे दिसून आले. या खोल्यांचा उपयोग पूर्वीच्या काळामध्ये जर शत्रूने आपल्यावरती हल्ला चढवला तर आपल्या परिवारातील लोकांना लपण्यासाठी देखील त्या खोल्यांचा उपयोग होत असे. तसेच आपल्याजवळ असणारा मौल्यवान वस्तू आणि खजिना हा देखील या ठिकाणी लपून ठेवण्यासाठी त्या खोल्यांचा वापर केला जात असण्याची शक्यता त्या खोल्या पाहिल्यानंतर आपल्याला येते. परंतु या ठिकाणी आता वाड्यामध्ये शेजारी असणाऱ्या शाळेतील मुलांना खेळण्यासाठी पटांगण बनवले असल्या कारणामुळे कोणी विद्यार्थी त्या भुयारामध्ये जाऊ नये या सुरक्षतेने हे भुयाराचे तोंड आपल्याला आत्ता बंद केल्याचं या ठिकाणी माहिती मिळते.
तर मित्रांनो, आपण आलो होतो दावडी गावातील गायकवाड वाडा पाहण्यासाठी. गायकवाड वाड्याविषयी आपल्याला जी काय थोडक्यात माहिती उपलब्ध होती ती संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.